चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
महाराज तुम्हाला खोटं वाटत असेल, तुम्ही परळीला या, पत्र्याचं घर आहे, संडास नाही, बाथरूम नाही, स्वयंपाक घर नाही, एक कॉट आहे, दोन कपाट आहेत आणि समोर टी व्ही, संपलं. मला जेवायला सुद्धा बाहेरून दुसऱ्या कोणी येतंय. मी जेवत असताना कोणी आहे का दादा काय करायलेत, मी जेवायलो पण या जेवायला म्हणीत नाही, त्याने वाढा म्हणल्यावर मला रिंग वाजली दहा वाजता, सकाळचे दहा वाजलेले, गावाहून आलेलो होतो, रिंग वाजली, हॅलो दादा आहेत का? मी म्हणलं, हो आम्ही आलोत परळीमध्ये, रात्रभर प्रवास करून आलोत, आता तुमच्या घरी येतो, आमची राहण्याची, आंघोळीची, जेवण खाण्याची व्यवस्था करा, तुम्ही आमच्या इथं आठ आठ दिवस राहिलात. आता मी म्हणलं ही आली पंचायत. हम्म मी म्हणलं जरा लवकर तरी फोन करायचा. नाही नाही आम्ही गंगाखेडून तिसं औंढे नागनाथला जाणार होतो, पण परळीमध्ये तुम्ही आहेत म्हणल्यावर. अहो मी परळीत नाही आता, मी नांदेडच्या पुढे निघालो. मी कुठे? परळीत. पण ती साडेसाती माझ्या मागं येऊ नये म्हणून माझ्यापुरत्या दोन चपात्या आणि इतकुसा भात आणि भाजी आलेली असती एकट्यापुरतं. पुण्याला भरतीन खंडोबाला आरती, थांबा थांबा तिथं जेवण झाल्यावर येतो मी. हं का हे असं आहे. माझ्यासारखा एक पोट भरू एका ठिकाणी मोठ्या शेटजीकडे, आम्ही घर तसलेच बघतो ना, खायला प्यायला का गोरगरिबाच्या इथं जाते का नाही. मग थाटामाटामध्ये तिथं गेलं, अचानक त्या शेटजीला चार लेकरं, दुकानं, शेती, बँक, गाड्या, मोटरा, सोनं नाणं, क्विंटलनं सोनं. आणि ते शेटजी झटका आला म्हणून दवाखान्यात ऐंशी ऐंशी हजाराचे इंजेक्शन तीन तीन घंट्याला, पैसे लागू द्या. हां, शेटजी वाचले पाहिजे, मालक वाचले पाहिजे. दोन महिन्यानंतर मालक फिरू लागले, जेवू खाऊ लागले, तब्येत चांगली झाली. आता घरी नेणार इतक्यात ते माझ्यासारखं पोट भरू घरी गेलं. बडे शेठ कुठे आहेत, मोठे काकाजी कुठे आहेत, तुम्हाला कळालं नाही का महाराज? नाही हो, त्यांना दवाखान्यात येले, झटका आला होता, मरता मरता वाचले, दवाखान्यात आहेत. असं मग बघायला जावं लागल. बिमार माणसाला बघायला गेले तिथं, अरे महाराज आले, महाराज आले. मग चारी पोरं, बायको, सुना सगळे आले. पग पडो पग पडो पग लागो, पाया पडले, दक्षिणा देऊन पाया पडले, रिकाम्या हातानं पाया पडत जाऊ नये. <coughs> हे महाराज म्हणतील मस्त आयडिया आणली बाबा, हा उखळ आहे ना. हा महाराज तुम्ही हे विद्यार्थी आळंदीमध्ये ला हजारो रुपये खर्च करून सुद्धा असे एकजुटीचे विद्यार्थी पाहायला मिळत नाहीत. विना घ्यायला सुद्धा महाराज कष्ट. माझ्या विजू महाराजानं हे जीवपणाला लावून पैसा न घेता हे विद्यार्थी घडवले. मी भगवंताला, भगवान बाबाला म्हणतो, मा माझं आयुष्य त्यांना लागावं आणि त्यांच्याकडून हे सत्कार्य घडावं. हा, योगायोगानं चांगलं कार्य केलं, माणसानं म्हणायची गरज नाही, देवाच्या तिथं यादीला लागत असतंय. माणसानं म्हणलं म्हणून काय, योगायोगानं त्याप्रमाणे महाराज आले, महाराज आले, पाया पडले सगळे, बसा बसा बसा. शेठजी आले, शेठजीनं नमस्कार केला. महाराज तुमचा आशीर्वाद होतो म्हणून वाचलो, मरत होतो, ऐंशी ऐंशी हजाराचे इंजेक्शन घेतले, पैसा गेला तर हरकत नाही, पण आता तब्येत बरी झाली, तुमचा आशीर्वाद द्या. आता यानं विचार करावा ना, कारण बळीवीन शक्ती, आपण काय करतो काय नाही. ज्ञानोबारायनं मस्तकावर हात ठेवला आणि उठव म्हणले की उठले का, वाचा सिद्धी पावाल. माणसाच्या योगेश्वराच्या अंगामध्ये आठ महासिद्धी असतात. अनिमा, लघिमा, गरिमा, महिमा, प्राप्ती, प्राकाम्य, वशित्व आणि ईशत्व. योग अभ्यासाच्या जोरावर माझ्या सत्यवादाचे तप कल्प कल्पापर्यंत ज्ञानोबाराय खोटच बोलले नाहीत, म्हणून बोलल ते खरं होऊ लागलं. उठा म्हणल्याबरोबर सच्चिदानंद बाबा उठले, भिंतीला चला म्हणल्याबरोबर भिंत चलली. स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, जी निमिष मात्रे देह पालटीला. पण यानं विचार करावं ना, आपली तपश्चर्या आपण किती खरं बोलतो, आणि त्याच्यात राग मानू नका. मोबाईल आल्यापासून माणसं लय खोटं बोलायलेत बरं का. पांडुरंग महाराज घुले वगैरे हे सगळे बनशीबुवा श्याम पवार आले आणि आपले इथं थांबले. सकाळी उठले, बाथरूम कुठे? म्हणजे डबे उचलायचं आणि येड्या बाबळीत चालायचं. बांधलेलं नाही का? नाही. महाराज असं कसं? मी म्हणलं असंच. माझा बाहेर गेल्यावर थाट आहे, घरी आल्यावर वाट आहे. एकटाच आहे ना बिनइडीचं मुसळ, म्हणून उखळी कर. हम्म. योगा योगानं तुम्ही थोडं अगोदर सांगितलं असतं तर, बरं येऊ का वापस, चार घंटे लागतील मला. आणि चार घंटे तुमची वाट बघण्यापेक्षा आता घरी तर कोणी नाही, कुलूप लावलेलं आहे. खरंच कोणी नव्हतं का? मी होतो ना, का खोटं बोललो? त्रास द्यायला यायलेत म्हणून. तेच जर म्हणले दादा आहेत का घरी? काय <laughs> आमच्या इथं दुकान ओपन झालंय, तुम्हाला कपडे आणलेत. मी बाहेर गेलेलो, घरी येतो.
आणलेत ना आपल्याला, घ्या ना मुकाट्यानं. महाराज भागवतामध्ये तुम्हाला चमत्कार वाटल, रिकाम्या हातानं पाया पडत नाही, दक्षिणा देऊन पाया पडतात. आम्ही आपलं पोराला वगैरे म्हणलं नोटा गोळा करा, चांगल्या जोडा, मग दहाच्या वीसच्या पन्नासच्या शंभरच्या अशा नोटा गोळा करत असताना एकानं मला सांगितलं, दादा ही नोट बघितली का? मी म्हणलं काय झालं? चिटकेली आली. म्हणलं काय होतंय, बँकेचे सगळे मॅनेजर आपल्या ओळखीचे आहेत, बदलून घेता येईल, पण कशी बदलतात? म्हणलं काय झालं? बघा नाही, मी बघितली आणि महाराज कपाळावर हाणून घेतलं. दहाचा एक तुकडा आणि वीसचा एक तुकडा जोडलेला होता. आता ह्याला तीस म्हणाव का पंधरा म्हणाव. तसलीच नोट उचलली, आळंदीला ढोक महाराजाला म्हणलं तुम्हाला टोल नाक्यावर चिल्लर पाहिजे असलं तर हे घ्या. त्यांनी त्या नोटेकडे बघितलं नाही, मला पन्नासची घडी केलेली दिली. मी मनात विचार केला, धोका वही होता है जहाँ भरोसा ज्यादा होता है. त्यांनी बघितली नाही, मग आपण कसा धोका द्यावा? म्हणलं नोट बघा. ते म्हणले तुमची बघायची गरज नाही, माझी बघा. गडबडीनं खिशातली काढली आणि उघडली तर वीसचा एक तुकडा आणि पन्नासचा एक तुकडा, त्याला सत्तर म्हणाव का पस्तीस म्हणाव. ते म्हणले तुम्हालाच नाही आम्हालाही. आणि हे खोटं वाटत असलं तर तुम्ही नारळ फोडलं देवाला आणि नासकं निघाल्यावर काय म्हणता? देवाला पावलं. ती घाण उचलता का तिथून? नाही. एवढं सतन काय पैसे घेतले, नारळ नासकं दिलं, भाजलं खटक्याने, आणि खोबळा निघाल्यावर नकानं टवका काढते. <laughs> ते पहिल्यासारखं ठेवणं सगळं नाही म्हणला गरीब प्रसाद, हे बी नेणं. अहो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, अध्यक्ष झाल्यावर रात्रीच्या दीड वाजता फोन आला, हॅलो दादा तुम्ही अध्यक्ष झालात, अभिनंदन अभिनंदन. म्हणलं धन्यवाद. इतक्या रात्रीचा फोन, आपलं पोरगं टाकायचंय. म्हणलं कितवी शिकलेलं आहे? पाचवी. मॅट्रिक झालं पाहिजे. इतक्या लहान पोराला घेत नाही. लहान नाही, बावीस वर्षाचं आहे. हा, मला कोडच उलगडलं ना, बावीस वर्षाचं आणि पाचवीला. हा म्हणलं बावीस वर्षाचं आणि पाचवीला कसं? ह्या पहा, चौथी पास झालं, पाचवीला इंग्रजी विषय निघाला. मास्तरनं इंग्रजीत त्याला स्पेलिंग विचारलं, त्याला आलं नाही, मास्तरनं मारलं. पोरग आमचं आरकट शाळेच्या बाहेर थांबलं. मास्तर निघाल्यावर इटकर घेतली आणि हाणली त्याच्या टकोऱ्यात, भळभळ भळभळ रक्त. आणि त्या दिवशीपासून शाळेतच गेलं नाही. हा, अरे तुम्ही समजावून सांगायचं, आम्ही एवढा चाकू आहे त्याच्याकडं. मायबापाला म्हणताय मला जर किरकिर केली तर फाडून टाकेल, खल्लास करील. महाराज तितक्या हिवाळ्याचं मला घाम सुटला.
म्हणलं ते एकुलतं एक आहे. नाही नाही नाही, त्याच्या पाठीवरच आहे, लय हुशार आहे, बारावीला शहाण्णव टक्के मार्क मिळाले त्याला, डॉक्टर केला आणि इंजिनियरला परवानगी, सगळा खर्च सरकार करणार, सहा वर्षामध्ये डॉक्टर होतंय, पैसाच पैसा. मी म्हणलं त्याला पाठवणं, ये ते आमच्या कामाचं. देवाधर्माकरता कोणतं इटकरी हाणणार, ते तिथं गेल्यावर धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे म्हणील का? ए महाराज हानू का? हं? चांगलं संसाराकरता आणि वाईट देवाकरता नाही बाबा. तुम्ही बघा, सुकलेले पानं, न चालणारे पैसे, फाटक्या नोटा, बिनकामाचा हळकोंड, हा आळी असलेली खारीक, खऊट बदाम, नासक नारळ आणि बिघडलेले माणसं देवाला घेऊन जा. नाही महाराज, चांगलं द्यावं. पेरी कडू जिरेन मागे अमृत फळे. तसं भगवंतानं युक्ती केली आणि त्या भगवंतानं सांगितलं, उठा म्हणल्याबरोबर मेलेलं उठवलं. तसं या लबाड पोट भरू साधून ते शेठजी पाया पडले. इथूनच निघालंय ना आपलं. हम्म. पाया पडल्यावर यांनी विचार करावा, शेठजीच्या मस्तकावर हात ठेवला, काळजी करू नका शेठजी, माझा आशीर्वाद आहे असं म्हणणं आणि याच्या असत्यवादाचं तप दुरुस्त झालेला शेठजी मेलं का? याचा सत्यवादाचं तप होतं का असत्यवादाचं? म्हणून कधीही आपल्या पुण्याईचा देवाकडे गुणदोष पाहू नका. कासया गुणदोष पाहू अनेकाचे, मजकाय त्यांचे उणे असे. म्हणून आपण कसे असावे ते भगवंताच्या शक्तीबरोबर संतांची शक्ती संत रूपानं ते आलेले. ऐका, जसा भिंती चलवून हरली चांगयाची भ्रांती, तसं भगवान महाविष्णूनं कृष्णानं गोवर्धन पर्वत उचलून इंद्राची भ्रांती हरली. इंद्राला गर्व होता आणि गोवर्धन पर्वत उचलला. गिरी गोवर्धन येणे उचलीला. एकदाच उचललं का हमेशा? बडों की होत बड़ा ये दिल का कछु न होय, इतने गिरी हनुमान उठाए गिरधर कहे न कोय.
हनुमंतरायांनी एवढे डोंगर उचलले, पण मोठ्याचं मोठेपण तसं लक्षात ठेवा. ऐश्वर्यानं मागं लागाव, आपण ऐश्वर्याच्या मागं लागू नये. अन्नमान धन हे तो प्रारब्धाधीन, काही कारण परत्वे बाबाला गडावून बाजूला सारण्यात आलं, रडू लागले. बंकटस्वामी महाराज मोठमोठ्या महात्म्यानं सांगितलं, भगवान महाराज तुम्ही ऐश्वर्य संपन्न आहेत, तुम्ही जिथं जाताल तिथं गड तयार होईल. अरे गड सोडून द्या, भगवान गडच तयार झाला आणि सगळ्या गडापेक्षा ऐश्वर्य संपन्न. सुवर्ण महोत्सवाच्या वेळेस माझं भागवत होतं. माझ्या आयुष्यामध्ये तेवढा समाज, तेवढं अन्नदान आणि तेवढा भगवंताच्या भगवान बाबाच्या भक्तीचा ओघ मी बघितला नाही. मी अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर भागवत कथा केली, पण तेवढा आनंद माझ्या आयुष्यात अजून आला नाही. का? ऐश्वर्य मागं लागलं, ते देवाचे अंश असल्यामुळं. साच हे अंश श्रीहरीचे. योगायोगानं महाराज सूर्यवंशातल्या राजाला मुलगा नव्हता. मुलाकरता यज्ञ करण्याकरता वशिष्ठ ऋषीला बोलवलं, पुत्रकामेष्टी यज्ञ करायला सुरुवात केली. आहुती टाकायच्या वेळेस राणीला विचारलं आणि राणीनं बायकाच्या बुद्धीप्रमाणे मुलगा लग्न होईपर्यंत मायबापाला विचारतो, लग्न झालं की बायकोचं कौतुक करतो, म्हणून मुलगी पाहिजे. ब्राह्मणाला काय, शेतकऱ्याला काय बाबा, नोकराला सांगितलं मटकी पेरा, मटकी पेरली, मूग पेरा, मूग पेरलं. मूग पेरल्यावर मटकी उगवल का? मटकी पेरल्यावर मूग उगवतील का? मुलगी झाली. राजानं सांगितलं वशिष्ठ ऋषीला बोलवा, मुलाकरता यज्ञ केला होता, हो, मग मुलगी झाली कशी? ब्राह्मणाला विचारलं, म्हणले राणीनं सांगितलं. दक्षिणा राणी देणार आहे का राजा? राजा. मग मंत्र सामर्थ्यानं मुलगी झाली, तिचं नाव इला ठेवलं होतं. भागवत काढा म्हणजे लक्षात येईल, इला. मंत्र सामर्थ्यानं भगवंताला विनंती करून बदल केला, मुलगा झाला, त्याचं नाव सुद्युम्न ठेवलं. तसं मृत्यूलोकामध्ये एका राणीला सात मुली झाल्या. राजा चिडला आणि राजानं सांगितलं, राणी सरकार आता आठव्या वेळेस जर मुलगा नाही झाला तर त्या लेकरासहित तुझंही मुंडकं उडवील. गरोदर राहिली, मुलगी झाली, रडायला सुरुवात केली. दाई हुशार, आणि कधीही लक्षात ठेवा.